कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तुम्ही स्वतः?
मी सगळ्यांच्या संपर्कात असतो. सगळ्यांच्या संपर्कात असल्यावर सगळ्यांची परिस्थिती कळत नाही. सगळ्यांची माहिती कायम राजकारणात ठेवायची असते.
नितेश राणे ज्या पद्धतीने बोलतायत, आजोबांना विचारा इथपर्यंत बोलतायत, आपले आमदार जे आहेत आक्रमकतेने त्यांना बोलताना दिसत नाही, काय वाटतं?
हे अत्यंत चुकीचं आहे. असं आहे की संध्याकाळी उशिरा तो प्रकार घडला, नाहीतर आमचे आमदार पूर्ण ताकदीनं त्याच्यावर प्रत्युत्तर दिलं असतं. त्यावेळी सभागृहात आमदारही फार कमी होते आणि संध्याकाळच्या वेळ होती, त्यामुळं अशा पद्धतीनं बोलणं हे चुकीचं आहे आणि थोडासा दर्जा राखायचा प्रयत्न त्यांनी करणं आवश्यक आहे असं मला वाटतं.
सोमवारी अर्थसंकल्प आहे.
तुम्ही स्वतः?
मी सगळ्यांच्या संपर्कात असतो. सगळ्यांच्या संपर्कात असल्यावर सगळ्यांची परिस्थिती कळत नाही. सगळ्यांची माहिती कायम राजकारणात ठेवायची असते.
नितेश राणे ज्या पद्धतीने बोलतायत, आजोबांना विचारा इथपर्यंत बोलतायत, आपले आमदार जे आहेत आक्रमकतेने त्यांना बोलताना दिसत नाही, काय वाटतं?
हे अत्यंत चुकीचं आहे. असं आहे की संध्याकाळी उशिरा तो प्रकार घडला, नाहीतर आमचे आमदार पूर्ण ताकदीनं त्याच्यावर प्रत्युत्तर दिलं असतं. त्यावेळी सभागृहात आमदारही फार कमी होते आणि संध्याकाळच्या वेळ होती, त्यामुळं अशा पद्धतीनं बोलणं हे चुकीचं आहे आणि थोडासा दर्जा राखायचा प्रयत्न त्यांनी करणं आवश्यक आहे असं मला वाटतं.
सोमवारी अर्थसंकल्प आहे.